तर नमस्कार मंडळी, aaryan mhatre vlogs पुन्हा स्वागत आहे आपल्या आजच्या खंडणीमध्ये. आज आपण चाललो आपल्या सरवणकर साहेबांच्या वाढदिवसाला, म्हणजे त्यांच्या बिल्डिंगच्या इथेच चाललोय, म्हणजे त्यांच्या बिल्डिंगच्या खालीच आहे वाढदिवस. आता आपला फुलगुच्छ पण घ्यायचा आहे. आपल्या बरोबर ब्लॉगमध्ये आज कोण आहे दाखवतो तुम्हाला. साहिल आहे आपला भाऊ. कारण मला जरा घसा बसलेला आहे म्हणून जरा आम्ही हॅलो बोलतोय. आपला एक डिस्कवर घेऊन जाऊया डायरेक्ट साईकडे. चला आता बॅनर पण लावलाय आपला खाली, सर्व सर्व साहेबांच्या मीच लावलं. आता दाखवतो बॅनर. कंटिन्यू करा ब्लॉगला, खाली भेटूया. आणि आजची ड्रेसिंग बघा, एक नंबर कडक मारलेली आपण ड्रेसिंग. आता चला जाऊया डायरेक्ट बिल्डिंग. आणि प्लीज चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. चला जाऊया. काय हा बघा आपला बॅनर लावलेला, हा बघा पूर्ण. नंतरला सांगतो तुम्हाला सदा सरवणकर साहेबांचा. कंटिन्यू राहा ब्लॉगला. गाईज आता डिस्कवर घेऊया आणि जाऊया आपण. चला कंटिन्यू राहा. आता डायरेक्ट साई जवळ भेटूया आपण. चला गाईज आता साई पण आलेला आहे बघा. आता आता आपण डायरेक्ट फुलगुच्छ घ्यायला भेटूया. चला गाईज आता फुलगुच्छ पण घेतलेला आहे, तर आपण जाऊया. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. गाईज आता सिद्धिविनायक मंदिर जवळ पोहोचलेलो आहे. गाईज आता पोहोचलेलो आहे आम्ही त्यांच्या बिल्डिंग खाली. हा बघा साई.
कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला? सरवणकर साहेब आगे बढ़ो, सरवणकर साहेब आगे बढ़ो. अरे आवाज कोणाचा?
जिंदाबाद जिंदाबाद. सदा सरवणकर साहेब आगे बढ़ो. सदा सरवणकर साहेब आगे बढ़ो. शिवसेना जिंदाबाद जिंदाबाद.
कृपया बाकीच्यांनी बारीच थांबा. कृपया सगळ्यांनी पाठी या. कुणाल वाडेकर गेली अडीच वर्ष हे सर्व आपले मेहनत करत होते, सर्व शाखा प्रमुख. त्याच्यामुळे आजचा हा पहिला मान हा त्यांचा आहे. त्यांच्या ते सर्व शाखा प्रमुख कुठे आहेत? या पुढे या सर्वांनी या. खासदार साहेबांच्या पाठारे कुठे आहेत? कुणाल वाडेकर कुठे आहेत?
शिवसेना शिवसेना जिंदाबाद जिंदाबाद. पुन्हा पुन्हा हा दिवस यावा, पुन्हा पुन्हा हा दिवस यावा, हा पुन्हा पुन्हा हा दिवस यावा. वाढदिवस आमच्या साहेबांचा, तुम जियो हजारो साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Saheb, happy birthday to you Saheb, happy birthday to you. जिंदाबाद. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ.
अरे माहीम का आमदार कैसा हो? देशाचे मंत्री कसे असावे? भाऊ शेवाळे साहेब.
शेवाळे साहेबांना विनंती करतो की आम दोन शब्द शुभेच्छाचे द्यावे.
सर्वप्रथम मी आनंदामुळे मला एक ऊर्जा आणि प्रेरणा मिळत होती. अं, एक अं, संघर्षाची एक लढाई होती. संपूर्ण विश्वास आम्हाला आहे आणि आणि आपल्या आणि आपल्या सर्वांना त्यांचा.
आता हरेश शिवणकर.
हॅलो, हा रस्ता थोडा खाली घ्या, मधला फक्त बाहेर जाण्यासाठी. मधल्या रस्त्याने बाहेरून कोणी येऊ नका, दोन मिनिटं फक्त.
हॅलो, थोडी महिलांना आतमध्ये यायला त्या पुरुषांना विनंती आहे, थोडस तो गेट जरा तिकडून बंद करा, आतमध्ये कोणाला घेऊ नका.
कृपया सर्व पुरुषांनी थोडं मागे होता का? जरा सांग.
माहीम का आमदार कैसा हो, माहीम का आमदार कैसा हो.
चला काय समाधान दादा बघा.
कृपया गर्दी करू नका, थोडं पाठी.